पाथर्डी पंचायत समितीत ग्राम रोजगार सेवकांचं भीक मागो आंदोलन. पाथर्डी पंचायत समितीत तेवीस जुलै रोजी ग्राम रोजगार सेवकांनी कनिष्ठ सहाय्यक श्रीमती सुनीता रामभाऊ डमाळे यांच्या विरोधात भीक मागो आंदोलन केलं. डमाळे या गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना कक्षात कार्यरत आहेत. ग्राम रोजगार सेवकांच्या म्हणण्यानुसार त्या आल्यापासून सेवकांशी अपमानास्पद वागणूक दिली जात आहे. कक्षातून बाहेर जा, माझं कोणी काही करू शकत नाही, मी महिला असल्याने कोणावरही केस करू शकते, असे शब्द वापरल्याचे निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. तसेच काही प्रस्ताव मंजूर न करता परत केल्याचा आणि काही वेळा आर्थिक मागणी केल्याचा आरोपही सेवकांनी केला आहे. या कारणामुळे रोजगार सेवक कक्षात जाणं टाळत असून परिस्थिती गैरसोयीची झाल्याचं निवेदनात म्हटलं आहे. या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांकडे वेळोवेळी पाठपुरावा करूनही परिणाम न झाल्याने आज पंचायत समिती कार्यालयासमोर भीक मागो आंदोलन करण्यात आलं. सेवकांनी प्रतिकात्मक स्वरूपात भीक जमा करून आपला निषेध नोंदवला. या आंदोलनाचं नेतृत्व रामराव दशरथ बडे यांनी केलं. या संदर्भातील निवेदन जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद आणि गटविकास अधिकारी पाथर्डी यांच्याकडे देण्यात आलं आहे. या प्रकरणाची जबाबदारी प्रशासनाची राहील, असंही निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. अक्षय वायकर, विशेष प्रतिनिधी.
आज या ठिकाणी ग्राम रोजगार संघटनेने आंदोलन ठेवले होते. त्या आंदोलनाची आठ दिवसापूर्वी निवेदन देऊन कुठलीही दखल प्रशासनाने घेतली नाही. थातूर मातूर एक पत्र देऊन ग्राम रोजगार सेवकांची बोळवण करण्याचा प्रयत्न केलाय. या तालुक्यामध्ये ग्राम रोजगार सेवक रोजगार हमीचं काम करत असताना अनेक अडचणीला सामोरं जावं लागतं. ग्राम रोजगार सेवकांना माननीय बीडीओ साहेब कांबळे यांनी पत्र देऊन वैयक्तिक लाभाचे जे प्रस्ताव होते ते ग्राम रोजगार सेवकामार्फत पंचायत समितीला दाखल करा आणि त्याच्या मंजुऱ्या, कार्यारंभ आदेश ते ग्राम रोजगार सेवकाकडे द्या. ग्राम रोजगार सेवकांनी त्यांचा आदेश पाळून सहाशे ते सातशे तालुक्यामधून वैयक्तिक लाभाचे प्रस्ताव विहिरी असतील, गोठे असतील, शेळी शेड असतील असे प्रस्ताव दाखल केले. परंतु एकही प्रस्ताव ग्राम रोजगार सेवकांनी दाखल केलेला मंजूर केला गेला नाही. या पंचायत समितीमध्ये काही कर्मचाऱ्याच्या मार्फत पैसे गोळा केले जातात आणि जो पैसे देईल त्यांचेच प्रस्ताव या ठिकाणी मंजूर होतात. गेल्या पाच सहा महिन्यापूर्वी कनिष्ठ सहाय्यक या पदावरती एक कर्मचारी आणून बसवला. ती महिला असल्याने रोजगार सेवकांना बोलता येत नव्हतं. काही बोलायला गेलं तर मी महिला आहे, तुमच्यावर खोटी केस दाखल करीन, तुमच्यावर खोटा गुन्हा दाखल करीन, असा अतोनात त्रास ग्राम रोजगार सेवकांना देण्यात आला. आणि या ठिकाणी सर्रास सदर कर्मचारी दलालामार्फत पैसे गोळा करती याची पूर्ण माहिती रोजगार सेवकांनी जमा केली, माननीय बीडीओ साहेबांच्या कानावर घातली. बीडीओ साहेबांनी त्यांची बदली करू म्हणून सांगितलं. ऐन वेळेस बीडीओ साहेबांची बदली झाली, बीडीओ साहेब बदलून गेले, नवीन मॅडम आल्या बीडीओ म्हणून, आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. परंतु त्यांच्याबरोबर काल चर्चा केली असता त्यांनी एकांतात सांगितलं, मी इथं सहाय्यक बीडीओ म्हणून काम केलंय, मलाही माहिती आहे पंचायत समितीत काय चालतंय, त्यांनी स्पष्ट सांगितलं. परंतु आता मी नवीनच आले आणि मी आताच काय बदली करू शकत नाही. त्यांचा टेबल बदला, नसन टेबल बदला तर त्यांना दुसरीकडे दुसऱ्या कक्षामध्ये ठेवा. पण अशा धमक्या जर ग्राम रोजगार सेवकांना देत असतील, सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी येतोय आणि बिगर पैशाचं कुठलंही काम होत नाही. आमची मागणी ही आहे की त्या महिला कर्मचाऱ्यांचा त्या ठिकाणाहून बदली करावी आणि सर्वसामान्याचे जे काम आहेत जे ग्राम रोजगार सेवकामार्फत केली जातात ती विना मोबदला केली जावी, ही रोजगार सेवकांची मागणी आहे. हा ज्या वेळेस आम्ही सर्व रोजगार सेवकांनी मिटिंग घेतली आणि सरांनी सांगितलं की असा असा त्रास आपल्याला होतोय, मग त्याच्यावर आमचं ठरलं, आम्ही मिटिंगवर बहिष्कार टाकला, आंदोलन करायचं ठरलं. आम्ही आंदोलन करायचं ठरल्यानंतर सदर महिला कर्मचाऱ्यांनी त्यांच्या जवळच्या एका माणसाला पैसे देऊन माझ्यावरती माहितीचा अधिकार हा प्रस्ताव आमच्या ग्रामपंचायतला मागितला, दाखल केला, त्याविषयी दुमत नाही. परंतु जर ह्या पंचायत समिती सर्वसामान्याची आहे, सर्वसामान्य जनतेची आहे, इथं जे कर्मचारी काम करतात तुमच्या आमच्या पैशातून यांचा पगार भागला जातोय, आणि तुम्ही जर काही म्हणायला गेलात आणि माहितीचा अधिकार टाकून तुमचा जर आवाज दाबायचा प्रयत्न केला जात असेल तर ही गोष्ट चुकीची आहे. आणि ग्राम रोजगार कदापिही सहन करणार नाहीत. ग्राम रोजगार सेवक टक्केवारी टक्केवारीवर काम करतोय, तो ना नोकर आहे, ग्रामपंचायतीला नोकर नाही, तो पंचायत समितीला नोकर नाही, त्याला फिक्स पगार नाही, त्याला फिक्स मानधन नाही. तो जो काम करतोय त्याच्यावरती त्याला पगार टक्केवारी भेटती. तेव्हा ग्राम रोजगार सेवकाचे सर्वसामान्याचे कामं व्हावे यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. धन्यवाद.
हे हेच लोक आम्हाला पैसे मागायला लागले काय, म्हणजे अशी परिस्थिती निर्माण आहे. तर कसं करणार सर्वसामान्य लोकांनी? करायचं तर काय करायचं, जायचं कोणाकडं? मी वेळोवेळी आता आता पण नवीन मॅडम आल्या, चांगल्या मॅडम आहेत आपल्याला, आम्ही त्यांना भेटलो, त्यांनी एका मिनिटात सांगितलं की तुम्हाला दोन दिवसामध्ये याचा सगळा हे करून देते म्हणून. बरोबर, जे काम करताय ते करतेत, परंतु जे खालचे लोक आहेत त्यांचं जे काम आहे, आता वर्कआउट काढायसाठी दिलं होतं, आता त्या कर्मचाऱ्याचं तुम्हाला नाव नाही सांगत मी, परंतु त्यांनी स्पष्ट सांगितलं आम्हाला बीडीओ साहेबांनी सांगितलेलं आहे आम्ही कुठल्याही प्रकारचं मी सांगितल्याशिवाय वर्कआउट काढायचे नाही. कशासाठी? आता ही गोष्ट प्रत्येकाला कळतीये, म्हणजे अशा प्रकारचं वेटीस धरलं जात आहे. तर बाकीचे सर्वसामान्य लोकांचा तो विचारूच नका. आम्ही ग्रामपंचायतीचे दोन तीन पदाधिकारी कायमस्वरूपी याच्यामध्ये टचअप आहेत की गावातल्या लोकांचं काम व्हावं, कुठंतरी त्यांना दोन रुपयाचा फायदा मिळावा. बाकी काय याच्यात वैयक्तिक आमचा काही स्वार्थ नाहीये.
मी महेंद्र जगन्नाथ शिरसाट, दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस शिरापूरचा सरपंच आणि आता दोन हजार पंचवीस ला परत निवडणूक लागल्यात. मी एक आतापर्यंत एकही ग्रामपंचायतचं कुठलंही अनुदान घेतलेलं नाही. मी सदस्य होतो, मी सॉरी लाभ घेतलेला नाही. मी सरपंच होतो, सदस्य होतो, त्यामुळे मी हे केलं नाही. पण मी एक गुराच्या गोठ्याचा प्रस्ताव दिला, फक्त एकच पहिला प्रस्ताव आहे माझा, आणि तो फक्त त्याच्यावर कव्हरिंग लेटर लावलंय आणि कुठल्याही अधिकाऱ्याची सही नाही, काही नाही याच्यावर. आणि दाखवलं की बा तुम्ही मागचा आराखडा दिला नाही किंवा मागचे कागदपत्र दिले नाही. तर हा माझा प्रस्ताव आहे. मी आज इथं ग्रामरोजगार सेवकांचा संप असल्यामुळे मी खास आवर्जून इथं वेळ काढून आलोय. तर अशा जर गोष्टी होत असेल आणि जर कुठल्याही तपास न करता जर तुम्ही हा प्रस्ताव देत असाल तर सरासर हा गोरगरिबावर अन्याय आहे. पहा ना याच्यात काय त्रुटी आहे त्या पहा, त्या लाभार्थ्याला बोलवा, त्याला सांगा का तुझा हा कागद नाही, हा कागद इथं आणून दे, त्याला सांगा ना. ग्राम ग्राम रोजगार सेवक हे, सरपंच हे, आम्ही सदस्य आहेत, आम्ही काय नुसते निवडून आलो ना गावच्या सेवा करायला मोकळे आहेत का आम्ही? काहीतरी आमचे काम करा ना. एक प्रस्ताव जर तुम्ही आमच्या पाठीमागे देत असाल तर काय तुमच्या पंचायत समितीचा याचा उपयोग आहे? हा, तर अशी माझी कळकळीची विनंती, असं कुठल्याही एखाद्या व्यक्तीवर अन्याय होऊ नये अशी माझी हात जोडून विनंती आहे.
काही गावचे तीन तीनशे झाले.
बरोबर आहे ना? असणार ना.
आणि हे आंदोलन हे आपल्या एकावरच नाही तर असाच आपल्या सर्वांवर वेळ येऊन सर्वांवर असं होणार आहे. आज त्यांच्यावर माहितीचा अधिकार मागवलाय, आता मी इथं बोलतोय, उद्या माझा माहितीचा अधिकार मागवतील. माझाच नव्हे तर उद्या तुम्ही जमा झालात, व्हिडिओ पाहिला तर एक एकाचा माहितीचा अधिकार मागवला जाईल. हे प्रशासन एवढं अंतर्ज्ञानी झालंय, आपल्याला जे प्रस्ताव मागे दिलेत गोठ्याचे, याच्यावर एकाही तपासणी अधिकाऱ्याची सही नाही. फक्त वरती कव्हरिंग लेटर लावलंय की गावात गाव साठ चाळीसच्या रेशिओत बसत नाही आणि याच्यात चोवीस पंचवीसचा ठराव लावलेला नाही किंवा काही लावलेले नाहीत कागद. हा ठराव जर प्रस्ताव तुम्ही तपासला नाही तर हे कागद नाहीत असं तुम्हाला कसं काय माहीत झालं? एकाही प्रस्तावावर सही नाही. जे प्रस्ताव जमा केले होते त्यातले एकाही प्रस्तावावर सही नाही. त्याच्यामुळे ते प्रस्ताव पुन्हा पंचायत समितीने दाखल करून घेऊन त्या सर्वांना मंजुरी द्यावी अशी माझी विनंती आहे.
आज जे पाथर्डी पंचायत समितीच्या समोर आठ दिवसापूर्वी सन्माननीय आपल्या पंचायत समितीचे बीडीओ शिवाजीराव कांबळे यांना रोजगार सेवकाच्या माध्यमातून व तालुक्याचे रोजगार सेवकाचे अध्यक्ष स्थानिक असलेले रामराव बडे यांनी सर्व रोजगार सेवकाच्या माध्यमातून सहाय्याने हे जे निवेदन दिलेलं आहे भीक मागो आंदोलन, तर या आंदोलनाचा प्रारंभ आणि आरंभ हा शेवट आहे. आजचा विषय असा आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार व इथं रोजगार सेवकाने दिलेले प्रस्ताव मंजूर केले जात नाहीत आणि जे दलालामार्फत प्रस्ताव येतात ते मंजूर केले जातात. पण काय आपल्या ग्रामपंचायतीमधून व्यवस्थित प्रस्ताव पाठवून द्या. आता तुम्ही आंदोलन केलंय ठीक आहे, आणि तुमच्या शब्दाखातीर मी बी बोलतोय, प्रशासन आपलंच आहे, आपण प्रशासनाचे आहेत, रोजगार सेवक आपणच आहेत आणि तालुक्यातले लाभार्थी सुद्धा आपणच आहेत. परंतु यांच्या आंदोलनातून मला एक सांगायचंय प्रशासनाला, बीडीओ मॅडमला, हा जी काय विषय चाललेला आहे ह्या विषयाची बारकाईने दखल घ्यावी आणि त्याच्यात जो काय निष्कर्ष निघन त्याच्यावर तुम्ही निर्णय घ्यावा. यांचं जे म्हणणं आहे ते मॅडम आणि प्रशासनामधले काही अधिकारी प्रस्ताव मंजूर करत नाहीत. आता चिरीमिरीचा विषय आहे तो मला काय त्यातलं एवढं माहिती नाही, मला सांगता बी येणार नाही. परंतु जे काय असेल नसेल तो विषय बाजूला ठेवा आणि ह्या आंदोलनाला जी पुढची बगल लागू नये, गती भेटू नये, हा विषय इथल्या इथं मिटण्या मिटवण्यात यावा. प्रशासनाने यावा, तात्काळ त्याचा निर्णय घ्यावा. काय शहा आणि शासन ती चौकशी करून तो निर्णय तात्काळ यांना रोजगार सेवकाला द्यावा. रोजगार सेवक आज तालुक्यातून आलेले आहेत आणि सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन आलेले आहेत. आज यांना काम म्हणत नाही अशातला भाग नाही. आज तुम्हाला बी प्रशासनातल्या अधिकाऱ्याला सकाळी आठ वाजल्या म्हणजे तुम्हाला वाटतं आम्हाला ड्युटी जायला पाहिजे, तसं रोजगार सेवकाला बी वाटतं लाभार्थ्याचे प्रश्न सुटायला पाहिजेत. या माध्यमातून ते लोकांचे प्रस्ताव घेऊन येतात आणि त्यांच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात यावा, ही माझी कळकळीची विनंती. जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव राहुल पोपटराव भोसले, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, पंचायत समिती पाथर्डी. या कार्यालयामध्ये प्रस्ताव दाखल झाल्यानंतर त्याच्या अगोदर छाटणी केली जाते. गायगोठ्याचे प्रकरण आणि विहिरीचे प्रकरण. गायगोठ्याचे प्रकरण हे माझ्याकडं आणि जायभाय साहेब दुसरे ए पी ओ त्यांच्याकडे येतात तपासणीसाठी आणि विहिरीचे प्रकरण हे जायभाय मॅडम यांच्याकडून विस्तार अधिकाऱ्याकडे तपासायला जातात. त्यांची टिपणी मंजूर झाल्यानंतर जे पात्र अपात्र प्रकरण ठरवलं जातं आणि त्यानंतर अपात्र प्रकरण आवक जावक विभागाला पत्र लावून ग्रामसेवक किंवा रोजगार सेवक यांना दिलं जातं आणि ही अशा पात्र प्रकरणाची पुढील कारवाई केली जाते.
मॅडमवर वरचे आरोप झाले तर मॅडमच्या काळात ते प्रस्ताव गेलेले आहेत का? म्हणजे काय?
आता मॅडमच्या काळात मॅडमनी चार्ज घेतला होता जानेवारीमध्ये, परंतु आता सध्या एक एप्रिलपासून पंचवीस सव्वीस चालू झाल्यामुळं आराखडा त्या प्रकरणाला जोडला होता चोवीस पंचवीसचा.
बरं. बरं.
तर सध्या आपल्याला प्रकरण मंजूर करण्यासाठी पंचवीस सव्वीसचा आराखडा आवश्यक आहे. फक्त त्या कारणासाठी सर्व प्रकरण परत दिलेलं येतं की पंचवीस सव्वीसचा आराखडा जोडण्यासाठी. त्यांनी पुन्हा ते पंचवीस सव्वीसचा आराखडा ग्रामसभेमधून घ्यावा आणि ऑफिसला जमा करावा, त्यांची पुढील कारवाई केली जाईल.
तुमच्यावर जे आरोप होत आहेत तर त्याच्याबद्दल काय तुमचं स्पष्टीकरण काय आहे?
सर, माझ्यावर जे आरोप होते ते सगळे चुकीचे येतं आणि हे आम्ही प्रस्ताव त्रुटीपूर्तीसाठी भोसले सरांनी पाठवून दिलेले दोन हजार चोवीसचे येते आणि पंचवीस सव्वीसमध्ये मंजूर करायचे आहेत, त्यामुळे त्यांनी ग्रामपंचायत परत केले आणि त्यांनी आमच्यावर आरोप केला. हे सत्य आहे भोसले सरांनी सांगितलं त्याप्रमाणे.
हां, मॅडमने सांगितलं ते
हो, मॅडमनी पण सांगितलेलं बरोबर आहे. आम्ही त्रुटी लागलेले प्रस्ताव ग्रामसेवकाला पूर्ततेसाठी पाठवतो आणि पूर्तता करून कार्यालयात आले का आम्ही मग मंजुरी देतो, जर पात्र होत असेल तर.
ते.
ठीक. आमच्याकडे एम आर जी एसचे जे गायगोट्याचे वगैरे जे प्रस्ताव येतात योजनेचे, ते प्रस्ताव आमच्याकडे आवक जावकमध्ये लाभार्थींनी दिले जातात आणि आवक जावकमधून ते त्या संबंधित विभागामध्ये जे संबंधित ते क्लार्क आहे त्यांच्याकडे ते जातात आणि त्याच्यानंतर तिथून त्या का प्रस्तावाची आमच्याकडे तपासणी केली जाते, छाननी केली जाते. त्याला का जे आवश्यक जे आपण जे कागदपत्र प्रस्तावावर मागितले त्यांचे पूर्ण आहेत का अपूर्ण आहेत. समजा एखाद्या प्रस्तावाला एखाद दोन जर क कागदपत्र जर अपूर्ण असतील तर आपण ते प्रस्ताव ग्रामसेवकामार्फत आवक जावकमधून रिटर्न त्या ग्रामपंचायतीला लाभार्थ्यापर्यंत पोहोचवतो आणि त्याची पूर्तता करून परत कार्यालयात सादर करा अशाबाबत आपण लेखी देतो.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.